चांदवड तालुक्यातील शेतकरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्ज वाटपात केलेल्या दुजाभावामुळे आक्रमक. सोसायटीच्या ठेवी व इतर निधी बँकेने त्वरित परत करावा, शेतकऱ्यांची मागणी. जिल्हा बँकेच्या सोसायटी पदाधिकाऱ्यांकडून बॉण्ड घेण्याचा अधिकार नाहीच, तो अधिकार सहाय्यक निबंधक कार्यालयाचाच. स जिल्हा मध्यवर्ती बँक चांदवड शा शाखेच्या हॉलमध्ये बैठकीत महत्त्वाच्या सूचना व ठराव करण्यात आले. जिल्हा बँकेने विकास सोसायट्यांचे शेअर्स जेव्हापासून बँकेकडे पडून आहेत तेव्हापासूनचे शेअर्स व्याजासह परत करावे. सोसायटीच्या सर्व ठेवी तसेच इतर निधी सोसायट्यांना त तात्काळ रोख स्वरूपात परत कराव्यात. बँकेला जर कर्ज वितरण तत्काळ करायचे असेल तर नियमित कर्ज कर्जदारांना किंवा शंभर टक्के वसूल असणाऱ्या सहकारी संस्थांकडून कोणतेही बॉन्ड घेऊ नये किंवा त्यांना देण्यात येऊ नये. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये चांदवड तालुक्याचा वसूल एक नंबर असल्याने जिल्हा बँकेकडून होणारा अन्याय खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराच यावेळी देण्यात आला. गाव पातळीवर सोसायटी संचालक मंडळांनी कर्ज वाटप करताना जे शेतकरी नेहमी थकबाकीदार असतात किंवा जे कर्जमाफीची वाट बघत बसतात अशांना जरूर कर्ज नाकारावे.
एकतीस तारखेच्या आधी जी सहकारी संस्थेकडून कर्ज वाटप या ठिकाणी शंभर टक्के आम्ही करून घेतली, परंतु जेव्हा कर्ज द्यायची ज्यावेळेस वेळ आली तेव्हा कुठेतरी जाजकाठी या ठिकाणी परिपत्रकात टाकलं आणि सहकारी संस्थेचा या ठिकाणी बॉन्ड मागितला. आज जर बघितलं तर एक एकरावर साधारण बँक तीस हजार रुपये एकरी कर्ज देते आणि आज जमिनीचा बाजारभाव जर विचार केला तर साधारण वीस पंचवीस लाख रुपये एकरी. संस्थेच्या अनेक कोट्यावधी रुपयाच्या ठेवी या बँकेत पडलेल्या आहेत. मग आम्ही शंभर टक्के तारण कर्ज या ठिकाणी घेतो, ठेवी आमच्याकडे तुमच्या पडलेल्या आहे. मग हा कुठल्याही प्रकारचा विचार न करता संचालक मंडळाचा तुम्ही या ठिकाणी बॉन्ड कशासाठी घेता, अजून तुम्हाला कशा प्रकारची सिक्युरिटी या ठिकाणी पाहिजे? ही जाजक अट बँकेने जर या ठिकाणी मागे नाही घेतली तर येणाऱ्या काळात एक उग्र स्वरूपाचं आंदोलन या तालुक्यात आम्ही या ठिकाणी उभं करू. आणि जे ठेवी आमच्या, आम्हाला तुमचं कुठल्या प्रकारचं या ठिकाणी कर्ज नको, प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं ज्या ठेवी तुमच्याकडे ते व्याजासकट तुम्ही आम्हाला परत करा. स्व भांडवलावर आम्ही या संस्थेला सभासदांना थोड्या प्रमाणात का असेल पण ती वेळेवर या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी करू.
आज चांदवड तालुका तालु- तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक यांची अत्यंत महत्त्वाची बैठक नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या चांदवड शाखेमध्ये या ठिकाणी आयोजित केलेली आहे. जिल्हा बँकेनं ज्या कर्ज वाटपामध्ये अत्यंत क्लिष्ट अशा ज्या अटी घातलेल्या आहेत, पहिली अट म्हणजे जी सोसायटी शंभर टक्के वसूल जिचा झालेला आहे त्या सोसायट्यांना देख-, देख-, देखील पाचशे रुपयाचा बॉन्ड संचालक मंडळाने करून द्यायचा आहे. ही अत्यंत जाचक अशी अट आहे. तर या ठिकाणी जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये सर्व आम्ही उपस्थित उपस्थितांनी या ठिकाणी ठराव केला आहे की जिल्हा बँक अत्यंत खालच्या प्रकारची वागणूक या सभासदांना आणि कर्ज वाटपामध्ये करते. तर आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की जिल्हा बँकेमध्ये आमच्या गेल्या, अ, सुरुवातीपासून जे काही शेअर्सची रक्कम बँकेमध्ये जमा आहे, त्याचबरोबर जे डिपॉझिट स-, स-, संस्थांचे आणि वैयक्तिक जमा आहे ते या ठिकाणी परत द्यावे, जेणेकरून या बँकेचे संबंध तोडून आम्हाला या ठिकाणी कर्ज वितरणासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना वेगळ्या प्रकारचा मार्ग अवलंबत, अवलंबता येतील. या ठिकाणी जिल्हा बँकेने जो काही या जाचक अट जी पाचशे रुपयाच्या बॉन्डची, म, लावलेली आहे तिचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये बँकेने जर या ठिकाणी चांदवडला, अ, सा-, साप-, सापत्यक वागणूक वागणूक देण्याचा प्रयत्न केला तर निश्चित कठोर अशी भूमिका घेऊ या, या ठिकाणी नमूद करतो. त्या-, यानंतर.
आज या ठिकाणी मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये काय काय ठरलं?
खरं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने एकतीस तारखेला एकतीस मार्चला संपूर्ण सोसायटीकडे वसुली करून घेतली आणि एक तारखेनंतर कर्ज वाटप देण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. परंतु कर्ज वाटप करताना त्यांनी परिपत्रक काढलं, पाचशे रुपयाच्या बाँडवर तुम्ही करारनामा करून द्या, हमीपत्र करून द्या वसुलीसाठी. आणि ते कर्ज जर समजा ज्या शेतकऱ्याने घेतलेलं आहे किंवा ज्या सभासदाने घेतले त्यांनी वसूल दिलं नाही तर त्याची जबाबदारी संचालक मंडळावर येईल. ही जाचक अट खऱ्या अर्थानं यापूर्वी कधी नव्हती, कारण आम्ही निवडून आल्यानंतर पत्र या ऑफिसला देतो, एन डी सी बँकेला हे पत्र कुठलाही अधिकार नाही, कारण पिकांच्या जमिनी देऊनच ते कर्ज त्या ठिकाणी दिलं जातं. आणि आज जर तालुक्याचा विचार केला तर आमच्याकडे आठ शाखा आहेत. आठ शाखांमध्ये जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपयाच्या सेव्हिंगवर बचत, त्यानंतर एफ डी आर किंवा समृद्धी योजना लोकांच्या ठिकाणी आजही बँकेत पडून आहे. वेळेवर कोणाच्या सुखदुःखात ते पैसे मिळत नाही, मग बँकेचा उपयोग काय? आणि आज परिस्थिती अशी आहे की जवळजवळ आमच्या शेअर्स रूपाने ब्याऐंशी शाखांच्या जवळजवळ साडे कोटी पडून आहे, कित्येक वर्षापासून व्याज आहे, मग त्याचंही व्याज बँक नाही तर मग ही कामाची. जर आज त्यांचीच पिळवणूक करणार असेल तर भविष्यामध्ये मोठं जनांदोलन आम्ही उभं मंत्रालय मागू, कृषी मंत्रालय मागू. आज लोकांचा प्रचंड मोठा रोष निर्माण झाला आहे. जिल्ह्यात संपूर्ण तालुक्यांमध्ये कर्ज वाटप झाली, मात्र चांदवड तालुक्यात कर्ज वाटप नाही. आज प्रशासनाने तात्काळ निर्णय घेतला नाही तर उद्या परवा आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाच्या समोर त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करू आणि आमच्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपासाठी त्यांना भाग पाडू.